नमस्कार, मी उज्ज्वला, Ujvala cooking corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी परफेक्ट असं एक किलोचं बट्टीचं प्रिमिक्स किंवा बट्टी करण्यासाठी जे पीठ वापरतात त्याची रेसिपी दाखवणार आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मी अडीच बाऊल भरून हे गहू घेतलेले आहे. घरातले जे रेग्युलर गहू असते रोज नेहमी आपण वापरतो तेच गहू घेतलेले आहे. आता एक किलो पीठ करायचे नसेल तर छोटे बाऊल, छोटी वाटी वापरू शकता, किंवा एवढेच करायचे असेल तसे बाऊल नसेल तर त्या अंदाजाने असे छोटे पातेली किंवा छोटे कटोरीही वापरू शकता. आता अडीच बाऊल जे गहू घेतलेले आहे त्याचं वजन सातशे ग्रॅम एवढं आहे, कारण वजन काटा प्रत्येकाकडेच असतो असे नाही, म्हणून मी बाऊलमध्ये दाखवलेले आहे आणि वजनेप्रमाणे सांगितलेले आहे. अडीच बाऊल भरून जे गहू घेतले त्यामध्ये एक बाऊल भरून ही मका टाकलेली आहे आणि याचं वजन दोनशे ग्रॅम एवढं आहे. अडीच बाऊलसाठी एक बाऊल मका टाकायची, जास्त टाकायची नाही. जास्त मका जर टाकली तर मात्र पोट बिघडू शकते, बट्टी पचायला जड जाते. आता मकामुळे खुसखुशीतपणा येतो, पण खमंगपणा येण्यासाठी मी अर्धे बाऊल या ठिकाणी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आणि हरभऱ्याच्या डाळीचं वजन शंभर ग्रॅम एवढं, सातशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम आणि शंभर ग्रॅम अशा प्रमाणात मी हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. बट्टीची चव एकदम छान आणि मस्त लागण्यासाठी पोहे खायच्या छोट्या चमच्याने मी काही मसाले घेतले, त्यामध्ये टाकण्यासाठी तीन चमचे धने, तीन चमचे बडीशेप, दीड चमचा जिरे आणि दीड चमचा ओवा घेतलेला आहे. आता हे सर्व यामध्ये टाकून द्यायचे आहे. एक छोटे टोपले घेतले, त्यामध्ये गहू टाकून दिले अडीच वाट्या, म्हणजे सॉरी अडीच बाऊल जे घेतलेले आहे, एक बाऊल भरून मका घेतली ती टाकून दिली आणि अर्धी बाऊल हरभऱ्याची डाळ. आता हे सर्व एकत्र करून घेते. जे मसाले टाकून जर गिरणीवाला बट्टीचे पीठ दळून देत असेल तर अवश्य त्यामध्ये मिक्स करून दळून आणा, पण बरेचसे गिरणीवाले असे मसाले टाकून बट्टीचे पीठ दळून देत नाही, म्हणून बट्टीचे पीठ दळून आणा, मका, डाळ, हरभरा मिक्स करून आणि घरी आल्यानंतर हे चार मसाले मिक्सरवरती थोडेसे जाडसर दळून घ्या आणि त्या पिठामध्ये मिक्स करू शकता. माझी छोटीशी घरचीच गिरणी आहे म्हणून मी मिक्स करून लगेच आता थोडंसं जाडसर दळून घेते. गिरणीवाल्याला सांगायचे बट्टीचे पीठ दळून द्या म्हणून, तो छान असे दळून देतो. मी घरचीच गिरणी माझी छोटीशी, तर त्यामध्ये दळून घेतला नाही. बघा अशा पद्धतीने थोडं जाड दळायचं. बट्टीचं पीठ फार जाडही नाही दळायचं अगदी अति, आणि फार बारीकही नाही करायचं, रव्यापेक्षा सुद्धा जाड असते. आता हे चाळून घ्यायचं आहे, पण याला पिठाची किंवा पुरणाची चाळणी वगैरे नाही वापरायची शक्यतो, तर आपण ज्याने तांदूळ चालतो किंवा बाजरी चालतो ती चाळणी वापरायची. हे बघा ह्या अशा छिद्राची. आता मी त्याने हे चाळून घेते. अशा पद्धतीने बट्टीचे पीठ किंवा बट्टीचे प्रिमिक्स म्हणू आपण ते करून ठेवले की चाळून वगैरे व्यवस्थित थंड झाल्यानंतर बरणीत भरून ठेवायचे. महिनाभर आरामशीर टिकते. फ्रीजमध्ये जर ठेवले तर दोन ते तीन महिने आरामशीर टिकते. पण एवढे पीठ आपण म्हणजे केलेलेच नाहीये. हे बघा असं चाळून घेतल्यानंतर वरती टरफलं मकाचे वगैरे राहतात, ते निघतात, ते टाकून द्यायचे. आता हे पीठ मी थोडंसं थंड होऊ देते आणि त्यानंतर बरणीमध्ये भरून ठेवते. अगदी जवळून दाखवते बघा, असे जाडसर आहे. आणि यामध्ये जे मसाले टाकले होते ते थोडेसे क्रश होतात, काही तसेच राहतात, त्याची चवही छान लागते. वरतून मसाले टाकायची अजिबात आवश्यकता पडत नाही. आता या पिठापासून मी बट्टीची रेसिपी दाखवणारच आहे पुढे येणाऱ्या दिवसामध्ये. एकदम मस्त हे पीठ तयार झालेलं आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने बट्टीचे प्रिमिक्स किंवा बट्टीचे पीठ तयार करून त्यापासून बट्टी करा, खूप छान आणि मस्त होते. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. मी आता हे पीठ थंड झाले तर एका बरणीमध्ये भरून ठेवते आणि त्यानंतर झाकण लावून ठेवून देते. आता तुमच्याकडे भरपूर प्रिमिक्स वगैरे केलेले असेल त्या बरणीवर लिहून ठेवा बट्टी प्रिमिक्स म्हणून, आणि जास्त पीठ नसेल तर मात्र नाही लिहिले तरी चालते. आपल्याला ओळखायलाच येते याच्या सुगंधावरून आणि याच्या टेक्स्चरवरून की हे बट्टीचे पीठ आहे म्हणून. अशा पद्धतीने नक्की करा. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.